नक्कीच आपण पाहू शकतो संपूर्ण आझाद मैदान येथे जे आहे पुन्हा एकदा मराठा आंदोलक जे आहे ते दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकतो एक मराठा लाख मराठाचा घोषणा दिल्या जात आहे. पाटील पाटील जे आहे ते मोठ्या संख्येने घोषणा देखील दिल्या जात आहेत. आपण पाहू शकतो manoj jarange पाटील यांची प्रकृती जी आहे ती पुन्हा खालावलेली आहे. त्यांचा आपण पाहू शकतो संपूर्ण मराठा आंदोलकांकडून जे आहे त्यांचा प्रोत्साहन दिलं जात आहे. पाटील पाटील म्हणून त्यांचं जे आहे त्या प्रोत्साहनाला आपण अधिकच बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः मराठा आंदोलक देखील आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल, 5 दिवस झाले मनोज दादा जरांगे पाटील आमरण उपोषण करत आहे,
फक्त देवाला माझ्या पांडुरंगाला पाया पडणार आहे. हे काय करायचं ते लवकर करा, नाही तर सरकारचा सवया करणार नाही. काय नाही काय तर घेऊन गेल्याशिवाय कोल्हापूरचा पट्टा जाणार नाही, म्हणल्यावर जाणार नाही.
पण हायकोर्ट न्यायालयाकडून देखील आपण पाहू शकतो भावूक झालेले आहे मराठा आंदोलक. अगदी जे नतमस्तक देखील जे आहे ते आझाद मैदान येथे होताना आपल्याला पाहायला मिळतं. आज कोर्टाकडून सांगण्यात येत आहे की लवकरात लवकर आझाद मैदान हे खाली करण्यात यावं.
कोर्टापेक्षा देव हे माझा महत्वाचा. मला कोर्टाचं काही देणं घेणं नाही, मला काही कोर्टाचं देणं घेणं नाही. फक्त माझ्या देवाला काय जर झालं तर कोल्हापूर पर्यंत आग लावून ठेवल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात ठेवा. पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो दादा, आलो तर जाणार नाही, तर एकटा जाणार नाही मी, काय तर घेऊनच जाणार आहे, एवढं लक्षात ठेवा.
नक्कीच आपण पाहू शकतो एक छोटा देखील मराठा आंदोलक या आंदोलनस्थळी दाखल.